नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँक क्लर्क सपोर्ट स्टाफ या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा काय विचारलाय, जळगाव हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. जळगाव हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. जळगाव बघा हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये विचारले जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे, तर याचे योग्य उत्तर काय असेल? नाशिक या जिल्ह्यामध्ये बघा प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या पाच आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, जळगाव जिल्ह्यामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? जळगाव जिल्ह्यामधला विचारलाय औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील फेकरी. बघा हा जळगाव या जिल्ह्यामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? भारतीय रिझर्व्ह बँकेची बघा स्थापना केव्हा झाली होती? एक एप्रिल सन एकोणीसशे पस्तीसला पहा भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली होती, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, खालीलपैकी कोणत्या अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्रांचे जनक असे म्हणतात? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्रांचे जनक असे म्हणतात? तर या ठिकाणी काय असेल? ऑप्शन क्रमांक दोन राहील ॲडम स्मिथ. बघा या अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्र जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतीय अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, भारतीय अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? भारतीय अर्थव्यवस्था ही मिश्र अर्थव्यवस्था या प्रकारची या ठिकाणी अर्थव्यवस्था आहे. प्रश्न क्रमांक सातवा, वाहतूक आणि दळणवळण बघा हे विषय कोणत्या क्षेत्रामध्ये येतात? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. वाहतूक आणि दळणवळण बघा हे क्षेत्र तृतीय क्षेत्र या क्षेत्रामध्ये या ठिकाणी येणारे हे विषय म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे जिल्हा मध्यवर्ती बँक बघा जळगाव भरती बघा क्लार्क सपोर्ट स्टाफ बघा या पदासाठी लागणारे बघा महत्त्वपूर्ण आपल्याकडे सहा हजार बघा बघा प्रश्नाचे एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहेत. बघा त्यामध्ये सर्व बघा जी केचे प्रश्न असतील, चालू घडामोडीचे पी बघा या ठिकाणी प्रश्न असतील, इंग्रजी व्याकरणचे प्रश्न असतील, बघा सहकार विषय, मराठी व्याकरण, बघा सर्व महत्त्वपूर्ण आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ अवेलेबल आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा हे सर्व पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त दोनशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढच्या या ठिकाणी काय विचारलाय, नेल्सन मंडेला यांना भारतरत्न हा पुरस्कार कोणत्या वर्षी बघा प्रदान करण्यात आला होता? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, नेल्सन मंडेला यांना भारतरत्न हा पुरस्कार कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला होता? तर योग्य उत्तर काय असेल, सन एकोणीसशे नव्वद या वर्षी बघा नेल्सन मंडेला यांना भारतरत्न हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतीय घटना समितीने जनगण मन बघा हे भारताचं राष्ट्रगीत आहे, या गीताला बघा राष्ट्रगीताचा दर्जा खालीलपैकी केव्हा प्रदान करण्यात आला होता? तर याचे योग्य उत्तर काय असेल, चोवीस जानेवारी सन एकोणीसशे पन्नासला बघा जनगण मन बघा या गीताला राष्ट्रगीत बघा यांचा दर्जा देण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय, ॲस्कॉर्बिक ॲसिड हे खालीलपैकी कोणत्या व्हिटॅमिनचं रासायनिक नाव आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, ॲस्कॉर्बिक ॲसिड हे कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? बघा ॲस्कॉर्बिक ॲसिड म्हणजे काय असतो, व्हिटॅमिन सी असतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, क्रायोजेनिक्स बघा क्रायोजेनिक्स इंजिनचा वापर कशामध्ये करतात? तर याचे योग्य उत्तर काय असेल, क्रायोजेनिक्स इंजिनचा बघा प्रामुख्याने वापर हा रॉकेटमध्ये या ठिकाणी केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतामध्ये विचारले कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये भारतामध्ये रेल्वे तार पोस्ट सेवेला प्रारंभ झाला होता? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, भारतामध्ये रेल्वे तार बघा पोस्ट सेवेला कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये प्रारंभ झाला होता? तर याचे योग्य उत्तर काय असेल, लॉर्ड डलहौसी बघा यांच्या काळामध्ये या सर्व सेवेला प्रारंभ हा झाला होता. प्रश्न क्रमांक सहा, अल्बुमिन हे खालीलपैकी काय आहे? अल्बुमिन बघा अल्बुमिन हे काय आहे, तर अल्बुमिन बघा या ठिकाणी हे प्रोटीन आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, जगामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणतं आहे? जगामध्ये विचारले सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणतं आहे, तर कॅस्पियन बघा हे सरोवर जगामधलं सर्वात मोठे बघा खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय, जगामधलं सर्वात मोठे वाळवंट सहारा वाळवंट खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे, सहारा बघा हे वाळवंट तर याचं योग्य उत्तर काय असेल? उत्तर आफ्रिका. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक नववा काय विचारलाय, ओझोनचा थर वातावरणाच्या खालीलपैकी कोणत्या थरामध्ये असतो? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. ओझोनचा थर वातावरणाच्या कोणत्या थरामधला तो थर आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? ओझोनचा थर बघा वातावरणाच्या स्थितांबर या स्तरामध्ये हा तपांबर स्तर असतो. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहावा, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? स्टॅच्यू ऑफ लिबर्टी कोणत्या शहरामध्ये आहे? तर न्यूयॉर्क बघा या शहरामध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, उज्जैन. बघा हे महत्त्वाचं धार्मिक स्थळ खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? उज्जैन विचारले, बघा हे धार्मिक स्थळ खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? उज्जैन बघा हे महत्त्वाचं धार्मिक स्थळ मध्य प्रदेश या राज्यामध्ये, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पहिली ज्ञानपीठ पुरस्कार विजेती महिला खालीलपैकी कोण आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, पहिली महिला ज्ञानपीठ पुरस्कार विजेती पहिली महिला खालीलपैकी कोण आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? आशापूर्णा देवी. बघा या पहिल्या महिला, बघा या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या या ठिकाणी पहिल्या महिला आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, सूर्यमालेमधील निळ्या रंगाचा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह असतो? सूर्यमालेमध्ये निळ्या रंगाचा ग्रह कोणता असतो? बघा पृथ्वी. बघा सूर्यमालेमधला निळ्या रंगाचा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतामध्ये विचारले सर्वात जास्त कोळसा कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडतो? भारतामध्ये सर्वात जास्त कोळसा कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडतो? योग्य उत्तर काय आलं पाहिजे? दामोदर नदीच्या खोऱ्यामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त ठिकाणी कोळसा सापडतो. प्रश्न क्रमांक पुढचा, राष्ट्रीय एकात्मता दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? राष्ट्रीय एकात्मता दिन योग्य उत्तर काय आलं पाहिजे? एकतीस ऑक्टोबर. बघा या दिवशी राष्ट्रीय एकात्मता दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा, घटप्रभा मलप्रभा या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? घटप्रभा मलप्रभा या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? योग्य उत्तर काय आलं पाहिजे? घटप्रभा मलप्रभा या नद्या कृष्णा या नदीच्या या ठिकाणी उपनद्या, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, घाना पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? घाना बघा हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर योग्य उत्तर काय आलं पाहिजे? घाना पक्षी अभयारण्य राजस्थान राज्यामध्ये आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध असलेलं राणीगंज हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, पी वाय क्यू प्रश्न आहे. कोळशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेलं राणीगंज हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? पश्चिम बंगाल राज्यामध्ये, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. सातपुडा पर्वतामधलं सर्वात उंच शिखर बघा सातपुडा पर्वतामधलं उंच शिखर कोणतं आहे? धूपगड. बघा धूपगड या शिखराची उंची खालीलपैकी किती मीटर आहे? अशा बघा प्रकारचा प्रश्न आहे. धूपगड या शिखराची बघा उंची किती मीटर आहे? तर तेराशे पन्नास मीटर धूपगड बघा या शिखराची या ठिकाणी एकूण या ठिकाणी उंची आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी भारताने एकूण किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? बघा जगाच्या एकूण क्षेत्रापैकी भारत देशाने एकूण किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? तर दोन पॉईंट बेचाळीस टक्के बघा क्षेत्र या ठिकाणी भारताने हे व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा का, महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी कोणता आहे? योग्य उत्तर काय पाहिजे? हरियाल. बघा महाराष्ट्राचा या ठिकाणी राज्यपक्षी म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात जास्त बघा महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी साक्षरता कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नंदुरबार जिल्हा. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय, कोकणामध्ये सर्वात जास्त लांबीची नदी कोणती नदी आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? कोकणामध्ये सर्वात जास्त लांबीची नदी कोणती नदी आहे? बघा योग्य उत्तर काय असेल? उल्हास बघा ही नदी कोकणामध्ये बघा सर्वाधिक लांबीची या ठिकाणी नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सुंदरबन बघा हे खालीलपैकी कोणत्या प्रदेशामध्ये आहे? सुंदरबन गंगेचा त्रिभुज प्रदेश, तराईचा प्रदेश, गोदावरी नदी, ब्रह्मपुत्रा. बघा सुंदरबन गंगेचा त्रिभुज प्रदेश म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. बाबळी हा प्रकल्प गोदावरी नदीवरील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बाबळी प्रकल्प नांदेड या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, नीरा नदीवरील बांधण्यात आलेला भाटघर हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? भाटघर धरण. बघा योग्य उत्तर काय असेल? भाटघर बघा धरण पुणे जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा, हरिश्चंद्रगड हे पर्वत शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा योग्य उत्तर काय असेल? अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक एकोणतीस या ठिकाणी काय विचारलं, महाराष्ट्र व गुजरात राज्याच्या सीमा भागामधून वाहणारी नदी कोणती नदी आहे? महाराष्ट्र व गुजरात राज्याच्या सीमा भागामधून वाहणारी नदी कोणती नदी आहे? तापी नदी. ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. नायगाव मयूर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नायगाव मयूर.
बघायचं योग्य उत्तर काय असेल? नायगावमधील हे अभयारण्य बीड जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा, सन एकोणीसशे पन्नास या वर्षापासून भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी झालेली आहे. प्रश्न क्रमांक, भारत पाकिस्तान फाळणी कोणत्या वर्षी झाली होती? भारत पाकिस्तान फाळणी विचारली, कोणत्या वर्षी झाली होती? बघा, सन एकोणीसशे सत्तेचाळीस बघा या वर्षी भारत पाकिस्तान फाळणी ही झाली होती. पोलीस खाते विचारले, कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? पोलीस खाते गृह मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते. प्रश्न क्रमांक पुढचा, बांगलादेश या देशाचं चलन खालीलपैकी कोणतं चलन आहे? बांगलादेश. बघा, त्याचे योग्य उत्तर काय असेल? ऑप्शन क्रमांक एक बघा टका बांगलादेश या ठिकाणी या देशाचं चलन आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, शरीराचे तापमान मोजण्यासाठी खालीलपैकी कोणत्या प्रकारचं यंत्र वापरतात? शरीराचं तापमान मोजण्यासाठी बघा कोणता असतो आपल्याकडे? थर्मामीटर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्रामध्ये विचारले इंद्रावती आणि गोदावरी यांचा संगम कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? इंद्रावती आणि गोदावरी यांचा संगम गडचिरोली जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. I M E I ही संज्ञा खालीलपैकी कशा संबंधीची संज्ञा आहे? I M E I mobile phone. Option क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, ठोसेघर हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? ठोसेघर धबधबा. बघा, याचे योग्य उत्तर काय पाहिजे? ठोसेघर हा धबधबा सातारा जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. बघा प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, सह्याद्रीचे वारे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? सह्याद्रीचे वारे यशवंतराव चव्हाण बघा या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, भारताचा औद्योगिक विकास हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? भारताचा औद्योगिक विकास हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? धनंजय गाडगीळ बघा यांनी लिहिलेला हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, महात्मा गांधी यांच्या अटकेनंतर गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. महात्मा गांधीजींच्या अटकेनंतर गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहात नेतृत्व हे सरोजिनी नायडू यांनी केले. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे. सन एकोणीसशे पन्नासमध्ये जगदंब कुष्ठनिवास यांची स्थापना कोणी केली? सन एकोणीसशे पन्नासमध्ये जगदंब कुष्ठनिवास यांची स्थापना कोणी केली? डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन बघा त्यांनी स्थापनाही केलेली आहे. झाशीचा दत्तक वारसा खालीलपैकी कोणी नामंजूर केला होता? झाशीचा दत्तक वारसा कोणी नामंजूर केला होता? लॉर्ड डलहौसी यांनी तो नामंजूर केला होता. प्रश्न क्रमांक सन एकोणीसशे पस्तीसमध्ये महात्मा गांधीजी यांनी खालीलपैकी कोणता आश्रम स्थापन केला होता? सन एकोणीसशे पस्तीसमध्ये विचारले, महात्मा गांधीजी यांनी कोणता आश्रम स्थापन केला होता? कोणता आहे? सेवाग्राम आश्रम. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. माउंट बॅटन योजना कोणत्या वर्षी बघा जाहीर करण्यात आलेली योजना आहे? माउंट बॅटन योजना तीन जून सन एकोणीसशे सत्तेचाळीस बघा या दिवशी माउंट बॅटन योजना जाहीर करण्यात आलेली योजना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मुंबई या ठिकाणी शारदा सदन बघा ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? शारदा सदन पंडिता रमाबाई बघा यांनी शारदा सदन बघा त्यांनी स्थापन केलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढा, पृथ्वीच्या मध्यामधून जाणाऱ्या काल्पनिक रेषेला खालीलपैकी काय म्हणतात? पृथ्वीच्या मध्यामधून जाणाऱ्या काल्पनिक रेषेला आपण काय म्हणतो? विषुववृत्त. ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. सोयाबीनच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं आहे? मध्य प्रदेश बघा हे राज्य सोयाबीनच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? बघा योग्य उत्तर काय असेल? महर्षी धोंडो केशव कर्वे. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, बॉम्बे प्रेसिडेन्सी या संस्थेची स्थापना कोणी केली? Bombay Presidency Firoz Shah Mehta. Option क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये रस्त्याची घनता सर्वात कमी आहे? बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये विचारले रस्त्याची घनता सर्वात कमी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचा प्रयत्न करायचा आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावं. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा जिल्हा मध्यवर्ती बँक बघा जळगाव आपल्याकडे बघा क्लर्क सपोर्ट स्टाफ या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण आठ हजार बघा प्रश्नाचं महत्त्वपूर्ण पी डी एफ आहेत. बघा त्यामध्ये सर्व जी केचे प्रश्न असतील, चालू घडामोडीचे प्रश्न असतील, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सहकार विषयक बघा कम्प्युटर विषयक बघा महत्त्वपूर्ण पी डी एफ आहेत व सर्व टी सी एसचे पी वाय क्यू पण प्रश्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा हे सर्व पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त दोनशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व पी डी एफ हे पाठवले जातील.